क्षेत्र मळगंगा देवस्थान निघोज. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
लवकर चाल.
आपण या ठिकाणी आलेलो आहोत श्री क्षेत्र कुंडमावली मळगंगा देवस्थान निघोज, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यादेवी नगर. या ठिकाणी आपण हे पाण्याच्या प्रवाहाने जे रांजणखळगे पडलेले आहेत हे पाहणार आहोत. या ठिकाणी असंख्य भाविक दर्शनासाठी येतात, आंघोळीसाठी येतात. हे अशा प्रकारचे पाण्याच्या प्रवाहामध्ये रांजणाच्या आकाराचे जे खळगे पडलेले आहेत, चाळीस चाळीस फूट खोलपर्यंत खळगे या ठिकाणी पाण्याचे पडलेले आहेत. पूर्ण कडक पाषाण आहे हा. या ठिकाणी आपल्याला दिसेल हा पूर्ण असा रांजणाचा आकाराचा हा खळगा पडलेला आहे. असे मोठे खळगे आहेत या ठिकाणी. पर्यटकांसाठी पाहण्यासाठी व्यवस्था करण्यात आली आहेत. उंच असे मळगंगा देवीचे मंदिर या ठिकाणी बांधण्यात आले आहे.
एका बाजूनी अहिल्यादेवी नगर जिल्हा आणि नदीच्या दुसऱ्या बाजूने हे अशा प्रकारे लोखंडी ब्रिज बनवून पलीकडे जाण्यासाठी रस्ता बनवण्यात आला आहे. पलीकडे शिरूर तालुका, पुणे जिल्हा असा हा सुंदर परिसर या ठिकाणी निघोज मळगंगा देवीचा आहे. अतिउत्साहात या ठिकाणी अनेक दुर्घटना देखील घडलेल्या आहेत. पर्यटकांनी येथे आल्यानंतर दुरूनच या निसर्गाचा आनंद घ्यायचा आहे. कुठल्याही प्रकारचा अतिउत्साह या ठिकाणी न दाखवलेलाच बरा. अशा प्रकारे या ठिकाणी रसवंतीचे दुकान असतात. या ठिकाणी आलेले भाविक पर्यटक ताज्या ऊसाचा रस पिण्यासाठी येत असतात. यातून येथील स्थानिक लोकांना रोजगार देखील निर्माण होतो. टाकळी हाजी शिरूरमध्ये येणारं हे मळगंगा देवीचं मंदिर आहे. हे समोर दिसत आहे मंदिर पारनेर तालुक्यात येतं आणि या ठिकाणी आहे हे जे मंदिर हे शिरूर तालुक्यामध्ये येतं, पुणे जिल्ह्यातील. बघूया आपण मंदिरामधील देवीची मूर्ती. माता मळगंगा देवी स्थान टाकळी हाजी. आपण जात आहे नदीवर बांधलेला हा लोखंडी पूल, झुलता पूल आहे लोखंडी. ही जी नदी आहे, नदीचं पात्र ज्या ठिकाणी रांजणखळगे पडलेले आहे आणि दोन्ही बाजूने हे जे डिवायडेशन झाले आहे याच्यावर हा लोखंडी पूल बांधण्यात आला आणि तुम्ही बघू शकतो. अशा प्रकारे हे लोखंडी पुलाचं काम केलेलं आहे. जास्त भाविक या ठिकाणून चालल्यास तो हलतो.
हे उंच मंदिर आहे मळगंगा देवीचं, जे की पारनेर तालुक्यात निघोज गावामध्ये येतं. या ठिकाणी असे खळगे आहेत, खोल बारा पॉईंट पाच फूट खोल, याला रामकुंड असे नाव आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी चालल्यानंतर खोली लक्षात येणार नाही, सध्या पाणी आहे याच्यामध्ये, परंतु असे बारा फूट खोलपर्यंत खळगे आहे. यानंतर या ठिकाणी सीताकुंड आहे, खोली दहा पॉईंट पाच फूट खोल आहे सीताकुंड. यानंतर शिवकुंड पाच पॉईंट सहा फूट खोल शिवकुंड, यात मासे देखील दिसतात. या ठिकाणी आहे हनुमान कुंड नऊ पॉईंट पाच फूट खोल, अशा प्रकारे हनुमान कुंड आहे. या ठिकाणी आहे लक्ष्मण कुंड, सर्वात खोल कुंड आहे, वीस पॉईंट नऊ फूट या ठिकाणी आहे. रात्रीच्या वेळी या ठिकाणी याच्यामध्ये लाईट सोडलेले असल्यानंतर स्पष्ट दिसतं हा ख खळगा किती खोल आहे. अशा प्रकारे हा मळगंगा देवीचा परिसर विस्तीर्ण असा. या ठिकाणी लाखो भाविक पर्यटक या ठिकाणी दर्शनाला येत असतात. मळगंगा देवस्थान निघोज, सुंदर असे नक्षीकाम केलेले मंदिर. श्री मळगंगा देवी दरेवाडी, श्री मळगंगा देवी बेलापूर, श्री मळगंगा देवी करंदी, श्री मळगंगा देवी उंब्रज, श्री मळगंगा देवी घोलवड, श्री मळगंगा देवी चिंचोली, गंगा देवी ट्रस्ट.
श्री मळाई वडजाई देवस्थान ट्रस्ट, चिंचोली, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. हे आहे वडजाई मातेचे जुने मंदिर आणि हे आहे वडजाई मातेचे मळाई वडजाई मातेचे नवे मंदिर. अतिशय सुंदर असे सुबक नक्षीकाम दगड करून मंदिराचं बांधकाम करण्यात आलं आहे. अगदी पुरातन बांधकाम असलेले मंदिर आहे ते.
लय गोड आहे खोबरं.
मंदिराचं सभामंडप, मळाई प्रसन्न.
अहो, पाया पडून मग जावं असं.
या ठिकाणी सभामंडप आहे, भव्य असे सभामंडप आहे, प्रशस्त पटांगण.